नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, धनंजय आणि अंकितामध्ये वादाची ठिणगी पडलेली आहे. धनंजय पवारने अंकिताबाबत नाराजी व्यक्त केली आहे आणि यामध्ये प्रेक्षकांनी धनंजयची बाजू घेत अंकितावर आता जोरदार टीका केली आहे. मित्रांनो, अभिजित धनंजयला विचारतो की अंकिताबरोबर काय वाकडं झालं आहे, तेव्हा धनंजय म्हणतो की अटॅचमेंट आहे ती तेवढ्यापुरती राहू दे. मी अंकिताला स्पष्ट सांगितलंय, जिथे मला दिसेल तू अडचणीत आहेस तिथे मी उभा राहणार, इतर वेळी तू माझ्याकडून अपेक्षा करू नकोस. आता कसं आहे माहितीये का, पुस्तकाची पानं भरपूर आहेत पण ती पाठोपाठ आहेत ना, तुम्ही फक्त उजव्या बाजूची पानं बघत चालला आहात, डाव्या बाजूला देखील लेखकाने लिहायला कष्ट घेतले आहेत ना. तुम्हाला उजव्या पानावर लिहायला जी मजा येते ती डाव्या पानावर येत नाही. याचा अर्थ असा नाही की त्याची किंमत संपली आणि या घरात तशी अवस्था माझी झाली आहे, असं धनंजय अभिजितला म्हणत असतो. त्यामुळे धनंजयच्या बोलण्यावरनं लक्षात येत आहे की अंकिताबाबत त्याच्या मनात नाराजी दिसत आहे. अंकिता त्याच्या मतांना सिरियस घेत नाहीये. त्यामुळे आता धनंजय पवारच्या या वक्तव्यानंतर नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया देत धनंजयची बाजू घेतली आहे. डीपी दादा बरोबर आहेत, अंकिताच्या नादी लागू नको. डीपी दादा, तुम्हाला माणसं ओळखायला दीड महिना लागला, मी पहिल्या दिवशी ओळखलं अंकिता आतल्या गाठीची आहे. डीपी दादा बरोबर आहे, तुम्ही अंकितासोबत राहू नका, असंही अनेकांनी म्हटलं आहे. तर अनेकांनी अंकिता फक्त धनंजय आणि सूरजचा फायदा घेत आहे असंही म्हटलं आहे. तर मित्रांनो, धनंजय आणि अंकिताबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.